हॅलो ऑल, तर आज मी शेअर करणार आहे एक स्पेशल रेसिपी जी लोक मला नेहमी विचारत असतात की weight gain करण्यासाठी अधिराजला तुम्ही काय देता. तर मी एक चिकनची रेसिपी पण मटन रेसिपी पण शेअर केलेली आहे ऑलरेडी तुमच्यासोबत. तर ही एक रेसिपी आहे जी मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर अधिराजचे बाबा जेव्हा तालमीत होते तेव्हा वेट गेनसाठी त्यांना ही बदामाची थंडाई तिथे पिण्यासाठी द्यायचे. तर तीच थंडाई ते अधिराजला बनवून देतात, पण ती आज मी बनवते अधिराजसाठी. तर याच्यासाठी आपण घेतलेत बदाम, थोडीशी ब सोफ, खसखस, ही धन्याची पूड घेतली आहे. इथं तुम्ही धने यूज केले तरी चालतील, दोन वेलची आणि थोडीशी साखर. तर हे आपण आता सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारची पावडर इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं तर याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. मी एक ग्लास पाणी इथे ॲड करते याच्यामध्ये आणि परत पुन्हा एकदा हे ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचं लिक्विड आपल्याला भेटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वस्त्रगाळ करून घ्यायचं, म्हणजे एका कापडाने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यासाठी कॉटनचं कापड किंवा मसलिन क्लोथ यूज करू शकता. चला आपण गाळून घेऊयात हे. हे खूप हेल्दी ड्रिंक आहे, याच्यामुळे शरीराला खूप प्रोटीन भेटतात. लहान मुलांसोबत लहान मुलांना थोडीशी क्वांटिटी कमी द्या आणि लहान मुलांसोबत मोठी मोठी लोकंही पिऊ शकतात. जर कोणी रेग्युलर एक्सरसाइज करत असेल तर एक्सरसाइजनंतर हे ड्रिंक नक्की घेऊन बघा, खूप एनर्जेटिक आहे.
हे बघा, हे अशा प्रकारे गाळून घ्यायचं तुम्हाला पूर्णपणे. याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करून परत एकदा ग्राइंड करूनही घेऊ शकता. आणि हे क्लोथ तुम्ही का पाण्यामध्ये बुडवून परत एकदा हे असं पूर्णतः पिळून घ्यायचं आहे. ही तयार आहे आपली थंडाई. आता हे मी अधिराजला पिण्यासाठी देणार आहे. हा बघा कसा बसलाय. धर गोल्डी. आवडलं तुला? छान आहे, आवडलं. हा.